अखिल भारतीय जीवासेना यांच्यातर्फे 390वी जयंती मोठ्या उत्साहात छत्रपती संभाजीनगरमध्ये साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री राहुल संत, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष वैजापूर. कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबासाहेब शेळके, सरदार वल्लभभाई पटेल पार्टी महाराष्ट्र प्रदेश यांचीसुद्धा उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मनोज जाधव, कचरूमामा जाधव, गिरिजा क्षीरसागर, संजय गुरदाळकर, आबा लिंगायत, प्रभाकर लिंगायत, प्राचार्य श्री मंगलेश सर यांचीसुद्धा उपस्थिती आपल्याला बघायला मिळाली. या कार्यक्रमामध्ये प्रदीपजी जयस्वाल यांचीही उपस्थिती होती. माननीय किशोर भाऊ चव्हाण यांचीही उपस्थिती आपल्याला बघायला मिळाली आणि आमदार संजय केनेकर यांनीसुद्धा उपस्थिती आपल्याला बघायला मिळते. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे प्रमुख वक्ते डॉक्टर बालाजी जाधव यांनी त्यांच्या भाषाशैलीत कार्यक्रमाची शोभा वाढवायचे आपल्याला बघायला मिळाले. कार्यक्रमाचे आयोजक रामेश्वर सवने, भाऊसाहेब नाईक, अतुल शेजूळ, गणेश जाधव, श्रीकांत क्षीरसागर, नारायण वरपे, अण्णा बर्वे, नितीन मोहिते, सुनील वैद्य, उमाकांत वैद्य, विजयजी सोनवणे यांची उपस्थिती आपल्याला बघायला मिळाली. या कार्यक्रमात शिवरत्न वीर जिवाजी महाले शौर्य पुरस्कारसुद्धा आपल्याला देण्यात आल्याचे बघायला मिळालं. पुरस्कार देतानाचे हे सुंदर असे हे दृश्य, नेमकं कार्यक्रमात काय घडलंय बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
राज्यातून ही जयंती साजरी होत आहे. आज धुळ्यामध्ये, उदगीर, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली या ठिकाणी जिवाजी महालेंची जयंती अत्यंत उत्साहात घराघरातून, आणखीन जिल्ह्या जिल्ह्यातून आणि तालुक्यातून देखील अत्यंत उत्साहानं ही जयंती साजरी होत आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक म्हणून जिवाजी महालेंचा जो पुतळा शासनाच्या वतीने बसवण्यात आलेला आहे, तो आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये हा पहिला पुतळा आहे की याच्यासाठी 12 वर्ष जे काही संघर्ष करावा लागला, त्या संघर्षामध्ये 15 दिवसाला एक महानगरपालिकेच्या समोर आंदोलन होतच होती. कधी थाळीनाद, कधी बोंब मारो आंदोलन, कधी उपोषण, कधी वेगवेगळ्या पद्धतीचे उपोषण वगैरे करून ह्या संघर्ष करत 12 वर्ष त्याला गेले. या संघर्षामध्ये सोबत खानापुरे, अशोक खानापुरे, किशोरभाऊ चव्हाण, श्याम आवटे, संजय गुरदाकर, विठ्ठल पारे, आम्ही हे सगळे फुटपाथवर बसलं.
आणि त्यावेळेला अनिताताई घोडेले आले, महापौर होते, त्यांनी येऊन म्हटलं, भाऊजी हे काय तुम्ही इथं बसलेत, मग आता काय करणार, तुम्ही आम्हाला लवकर न्यायच द्यायला तयार नाही आहे, तर आमची संघटना गरीब आहे, आम्हाला तंबू मारायला देखील पैसे नाही. उन्हामध्ये आम्ही तसंच बसून होतो. ते लगेच त्या ठिकाणी प्रस्ताव घेऊन आले आणि सांगितलं की लवकरात लवकर पुतळ्याचं आणि चबुतऱ्याचं काम सुरू करूया, कारण पुतळा तयार झालेला होता, चबुतऱ्याच्या कामासाठी थांबलेलं होतं.
त्याच्यापेक्षा जास्त स्फूर्ती स्वराज्यामध्ये फक्त एकाच व्यक्तीकडे होती आणि त्यांचं नाव म्हणजे जिवाजी महाले आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांना भेटायला गेले, दगाफटका झाला आणि दगाफटका झाल्यानंतर छत्रपती शिवरायांच्या अंगावर वार झाला आणि वार झाल्यानंतर शिवाजी महाराजांना ते जो खानाचा वकील आहे त्याने सुद्धा तलवार मारण्याचं काम केलं. तशा परिस्थितीमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज गडबडले, हडबडले आणि त्या परिस्थितीमध्ये सय्यद बंडा नावाची व्यक्ती हातामधला दांड पट्टा घेतो आणि हवेमध्ये उंच उडी मारतो आणि तो वार छत्रपती शिवरायांच्या मस्तकावर कोसळायच्या अगोदर 9 फूट उंच उडी आमच्या जिवाजी महालेने घेतली आणि जो हात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मानेवर चालणार होता तो हात हवेमध्ये उडवला आणि सय्यद बंडाचा खात्मा करण्याचं काम जिवाजी महालेने केलं आणि शिवरायांच्या मुखातून शब्द निघाले होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी. हे महत्व आमच्या जिवाजी महाराज. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी जी निवड केली ती केवळ त्यांच्याकडे कौशल्य होतच, परंतु त्याच्यापेक्षा जास्त त्यांच्यावर विश्वास होता. कारण अंगरक्षक हा अत्यंत विश्वासू पाहिजे, तो जीवाला जीव देणारा पाहिजे, तो जीवाभावाचा पाहिजे. म्हणजे एक विचार करा, त्यांचं शौर्य जगाला माहिती आहे, पण शिवरायांनी निवड केली तर विचार करा त्यांचं आणि शिवरायांचं वैचारिक आणि विश्वासाचं नातं किती घट्ट असेल याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. आणि म्हणून त्या काळात जर काही दगाफटका झाला असता, छत्रपती शिवरायांच्या प्राणाचं काहीतरी बरं वाईट झालं असतं, स्वराज्य नावाचं रोपटं पुन्हा कधी बहरलं नसतं आणि आज महाराष्ट्राची एक वेगळी ओळख आज जी जगामध्ये झालेली आहे ती वेगळी ओळख सुद्धा किंबहुना झाली नसती. अशा पद्धतीचं मोठं कार्य जिवाजी महालेंनी केलेलं आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांच्या चरणी नतमस्तक होतो, त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि जीवा संघटना जी आहे, जेव्हा जेव्हा मला नेहमी आपण बोलत असता, आपलं माझ्यावर प्रेम आहे, आमचं आपल्यावर प्रेम आहे, केव्हाही बोलवा मी उपस्थित राहणार आहे. सेना महाराजांची पुण्यतिथी होती, मला लोह्याना सरांनी सांगितलं, आमचे साहेबराव होडके असतील, आमचे गोविंदरावजी पिंपळगावकर सर असतील, लोह्याला त्यांनी मला तिथं बोलवलं. सकल तिथं फार सुंदर मंदिर सेना महाराजांचं आहे. मला वाटतं आपण कधी जर नांदेडला लोह्याला गेलात तर सेना महाराजांचं मंदिर बघा. 4-5 एकरचा फार सुंदर असा परिसर तिथं आहे आणि अत्यंत रमणीय वातावरण आहे. आपण तिथं जा. आणि दिवाळीमध्ये जे आपले पिंपळगावकर सर आहेत त्यांच्या गावामध्ये पुतळा म्हणजे पूर्णाकृती पुतळा आपल्या जिवाजी महाराजांचा उभा राहिलेला आहे, त्याचा अनावरण तिथं होणार आहे. त्या ठिकाणी संध्याकाळचं कीर्तन सुद्धा माझंच आहे. म्हणून जिथं जिथं माणसं जोडण्याचा विचार आहे तिथं तिथं आपण सगळी माणसं उपस्थित राहणार आहोत. मला आनंद या गोष्टीचा वाटतो की आदरणीय सरांनी, बोर्डे सरांनी, गाजरे सरांनी मला या ठिकाणी बोलवलं, आपल्यासोबत हितगुज साधण्याची मला संधी निर्माण करून दिली, त्याबद्दल मी या दोघांचे आभार मानतो, जीवासेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो. आणि बऱ्याच वेळेवर आपण सर्वजण थांबलात, माझं मनोगत, माझं बोलणं ऐकून घेतलं, आपले आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय जिवाजी, जय शिवाजी.
आज शिवरत्न जिवाजी महाले यांच्या जयंतीचा आज उत्सव सोहळा होता. आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये नाभिक समाज असेल किंवा सर्व समाज बांधव उपस्थित होते. आज जाणून घेणार आहोत की शिवरत्न जिवाजी महाले यांच्या या जयंतीनिमित्त काय कार्यक्रमाचे आयोजन होते. आपल्यासोबत अध्यक्ष आहेत, आयोजक आहेत, त्यांच्याकडनं इतिहास जाणून घेणार आहोत आणि कार्यक्रमाच्या कशी रूपरेषा होती तेही जाणून घेणार आहोत.
आज राष्ट्रसंत सेना महाराज वीर जिवाजी महाले यांच्या 390व्या जयंतीच्या निमित्तानं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी जयंतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं इतिहासात स्वराज्य निर्माण करण्यासाठी त्यांनी अख्खं आयुष्य त्या ठिकाणी अर्पण केलेलं आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं जिवाजी महालेंची जयंती आपल्याला साजरी करायची आहे, परंतु जयंती कशा पद्धतीने साजरी होईल तर येणाऱ्या काळामध्ये समाजाने मुख्य त्यांचे जे विचार आहे, त्यांची जे संस्कार आहे आणि हिंदवी स्वराज्यासाठी जे छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे कार्य केलं त्या कार्यामध्ये खऱ्या अर्थानं त्यांनी स्वतःची इमानदारी आणि स्वतःचं कर्तृत्व सिद्ध कसं केलं आणि तेच आदर्श येणाऱ्या पिढीमध्ये येणाऱ्या नवतरुणांनी घ्यावा, ही अखिल भारतीय जीवासेनेचा हा व्ह्यू आहे. आणि हा व्ह्यू प्रत्येक समाजाच्या घटकापर्यंत आणि प्रत्येक माणसापर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत तो गेला पाहिजेत, हा उद्देश या संघटनेचा आहे. संत सेना महाराजांचे जे त्यांनी वारकरी चळवळीत असताना जे वारकरी चळवळीत राहून त्यांनी लिखाणाच्या माध्यमातून जे वार केले आणि त्या ठिकाणी त्यांनी जे वाईट कर्म होते, अन्याय अत्याचार जो होता तो थांबवण्याचं काम त्या लिखाणातून केलं. त्याच पद्धतीनं वेळेनुसार 12व्या शतकात त्यांचं ते कार्य झालं, परंतु 16व्या शतकात स्वराज्य निर्माण करण्याची गरज मा जिजाऊंना कशी वाटली आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून ती पूर्ण करण्यामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी माणसं कसे, मावळे कसे हेरले, ते प्रत्येक समाजातील माणसाचं योगदान आणि एक माणूस प्रत्येक वेगवेगळ्या क्षणात त्यांनी वापरला नाही, ही कला छत्रपती शिवाजी महाराजांची ही वेगवेगळ्या मावळ्यांकडून करून घेतली आणि हा इतिहास त्या ठिकाणी निर्माण केला. हे काम अखिल भारतीय जीवासेनेच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राबाहेर जावं अशी या ठिकाणी या संघटनेच्या वतीनं कार्य येणाऱ्या काळात चालू राहणार आहे. प्रतापगडाचं शिवरत्न वीर जिवाजी महालेचं स्मारक असेल, आधी असे विविध प्रकारचे जे कार्य आहे ते कार्य त्या ठिकाणी आम्हाला महाराष्ट्रभर न्यायचे, हा विचार तिथपर्यंत पोहोचायचा. येणाऱ्या पिढीमध्ये मोबाईल डिजिटल जमाना, या डिजिटल जमान्यामध्ये मोबाईलमध्ये हा नवतरुण भरकटत आहे, तर तो भरकटू नये, तो व्यसनाकडे जात आहे, तो व्यसनाकडे जाऊ नये म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, त्यांचं कार्य आणि सेना महाराजांचं कार्य हे प्रत्येक माणसापर्यंत पोहोचणं ही काळाची गरज आहे. तरच आपण या ठिकाणी येणारी पिढी घडणार आहे आणि हा देश या माध्यमातून वाचणार आहे. यासाठी हे कार्य आम्ही कायम पुढं चालू ठेवू. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिवाजी.
या
या या.
घेऊ द्या सर. माझी उंची.
अखिल भारतीय जीवासेनेच्या वतीने आज आपल्या या छत्रपती संभाजीनगरमध्ये 390वी जयंती या ठिकाणी अत्यंत उत्साहात साजरी झाली. यापुढे प्रतापगडावर देखील छत्रपती शिवाजी महाराजांचे जे अंगरक्षक आहेत जिवाजी महाले यांच्या पुतळ्याची मागणी 2019 आम्ही जे काही मागणी केलेली आहे 2004ला आणि दिवंगत मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांनी त्याला मान्यता दिली. त्याच्यानंतर जाग्याचे जे काही प्रश्न निर्माण झालेला आहे तो प्रश्न देखील रामराजे नाईक निंबाळकर यांनी लवकरच सोडवलेला होता. परंतु त्या ठिकाणी जशा सत्ता बदलतात, पालकमंत्री बदलतात, त्यानुसार ते परत याच्या गेलं की पुढं ढकललं गेलं. परंतु पुढील काळामध्ये मात्र लवकरच अखिल भारतीय जीवासेना ही प्रतापगडावर जिवाजी महालेंचं स्मारक उभा करण्यासाठी अत्यंत म्हणजे जिकरीनं, एक जिद्दीनं पुन्हा एकदा प्रयत्न करून त्या ठिकाणी आम्ही जसं या ठिकाणी आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जिवाजी महालेंचा पुतळा तयार करण्यासाठी 12 वर्ष आम्हाला संघर्ष करावा लागला, तोच संघर्ष आता पुढे आम्ही प्रतापगडावर देखील जिवाजी महालेंचं स्मारक उभा करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. गेल्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक जिवाजी महालेंचं जे काही मूळ गाव आहे कोंडवली, या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांच्या फाउंडेशनमार्फत जिवाजी महालेंचा पूर्ण आकृती पुतळा त्यांच्या कोंडवली गावी म्हणजे जिवाजी महालेंच्या जन्मगावी कोंडवली या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. त्यामुळे गेल्या वर्षी देखील आम्ही या ठिकाणी उपस्थित नव्हतो. कोंडवली या ठिकाणी आम्ही त्यांचा पुतळा बसवलेला आहे. आता यापुढे आता जिद्द आहे ती म्हणजे प्रतापगड. प्रतापगडावर देखील आम्ही लवकरच जिवाजी महालेंचं स्मारक उभा करणार, शासनाच्याच वतीने उभा करू आणि त्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचं हिंसक कुठल्याही प्रकारचा आम्ही मार्ग न अवलंबता अहिंसेच्याच मार्गाने, मात्र वेळ लागेल पण निश्चितच ते पूर्ण करून घेऊ, एवढी या ठिकाणी मी ग्वाही देतो.
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये अखिल भारतीय जीवासेनेच्या वतीने जिवाजी महाले शूर वीर योद्धे यांची 390वी जयंती उत्साहात साजरी करत आहोत. जरी संख्येने मावळे कमी असले तरी खंत नाही, ही आम्ही तेवढ्याच भावनेने भावनिकतेने ही जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. नाभिक समाज हा शूरांचा समाज आहे. या समाजामध्ये असे वीर जन्माला आलेले आहेत जे की जिवाजी महाले, शिवाजी काशीद यांचा स्वराज्य निर्मितीमध्ये आपण इतिहास वाचलेलाच आहे. त्याचबरोबर सांडू वाघ असतील किंवा वीरभाई कोतवाल असतील, असे असंख्य या मातीतून हे वीर पुरुष जन्माला आले आणि या देशाची सेवा त्यांच्या हातून घडलेली आहे. जिवाजी महालेंनी जी प्रतापगडावरील जी करामत करून दाखवली ही ती सर्वांना ज्ञात आहे आणि म्हणूनच आज त्यांची जयंती महाराष्ट्रातच नाही तर सबंध भारतभर या ठिकाणी वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये साजरी होत आहे. तर आजच्या या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व बांधवांना, सर्व बहुजन समाज बांधवांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आणि जे चांगले विचार आहेत, आता आमचे बोर्डे सरांनी जे व्यक्त केलेले संत सेना महाराजांचे विचार असतील की जिवाजी महालेंचं राष्ट्राच्या प्रती असलेला त्याग असेल, ही भावना पुढच्या पिढीमध्ये उतरवण्यासाठी ही संघटना इथून पुढं पूर्णतः आपल्या ताकदीनिशी पुढे येईल आणि या समाजामध्ये समता, न्याय, शांतता या ठिकाणी निर्माण करण्यासाठी आणि ही समता निर्माण करण्यासाठी सदैव या लढ्यामध्ये सहभागी राहील. आजच्या या दिनी सर्वांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
शिवाजी महाले यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री राहुलजी संत, वैजापूर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबासाहेबजी शेळके, सरदार वल्लभभाई पटेल पार्टी महासंघाचे अध्यक्ष, त्याच ठिकाणी अतुलजी सावे, संजयजी केनेकर, प्रदीपजी जयस्वाल, घडामोडीजी महापालिका आयुक्त श्रीकांत श्रीकांतजी, संदीप सानप, जीवन राऊत आज या ठिकाणी शिवरत्न शिवाजी महालेंची जयंती आज या मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी केली जातात. आपण पाहिलं असेल शिवाजी महाराजांचे खास शिवाजी महाले यांनी त्यांच्यासाठी काही नाही केलं तर आपल्या सर्वांना माहिती आहे, सर्व समाजाला माहिती आहे आणि खरंच आज त्यांची आपण जयंती त्यांची साजरी करतो. मी अध्यक्ष त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईल. अजूनही याच्यापेक्षा अजून आपल्याला प्रत्येक आता पाहिलं असेल की मागच्या वेळेस जसं मी म्हणलं की छत्रपती संभाजीनगर याचा आपण असेल, छत्रपती संभाजी महाराजाचा पुतळा बसायचा असेल त्यासाठी शिंदेसाहेबांनी 5 कोटी दिले, बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासाठी सुद्धा 5 कोटी दिले, महाले आपल्या सॉरी आपल्या अण्णाभाऊ साठे यांच्यासाठी 3 कोटी आपले खासदार भुमरे साहेबांनी दिले. अजूनही आपण शिवाजी महालेजींचा एक चांगला पुतळा आपल्या शहरामध्ये कुठं बसवायचा असेल त्या ठिकाणी
साहेब, हे जीवा मालेचं झालं, शिवा काशीदांचंही एवढंच महत्त्वाचं आहे. त्यांचा पुतळा तुमच्या माध्यमातून या ठिकाणी दिला पाहिजे अशी आमची सर्वांची मागणी आहे.
इथं पाहिजे की कुठं, ते कुठल्या बाजूला, या इथं का बाहेर?
या बाजू पलीकडच्या बाजूने आणि याच्यावर आहे ना थोडंसं सुशोभीकरण आणि टोप पाहिजे आपल्याला.
आणि बिलकुल 100% आपण त्याच्यासाठी मी उदाहरण म्हणून या सर्व याचं दिलं. आपल्यालाही अजून काही काही करायचं असेल तर 100% या ठिकाणी आज मी ती शिवरत्न शिवाजी महाले जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपले जे जे राहिलेले कामं असतील 100% या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
आजच्या शिवरत्न जीवाजी महाले यांच्या 390व्या जयंतीनिमित्त आज त्यांना अभिवादन करण्याचा जो कार्यक्रम आयोजित केला ते सोन्ने आणि भालेजी या दोघांनी या कार्यक्रमाची रचना केली. निश्चितपणे आमचे किशोरभाऊ चव्हाण, आमचे मित्र कचरू जाधव आणि उत्सव समितीचे भाऊसाहेब नाईक, अतुल शेजूळ, गणेश जाधव, श्रीकांत क्षीरसागर, नारायण वरपे, अण्णा बर्वे, नितीन मोहिते, सुनील वैद्य, उमाकांत वैद्य, विजय सोनवणे, सुरेशजी बोर्डे, लक्ष्मण माने, अभिजित देशमुख, रमेश सूर्यवंशी, सर्व पदाधिकारी. ॲक्च्युली खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं हे स्वराज्य ज्या पद्धतीने या स्वराज्याच्या रचनेतूनच हा महाराष्ट्राची उभारणी झालेली आहे आणि स्वराज्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला ताकद देणारे जीवा महाले आणि त्यामुळे अशा 18 पगड आणि 12 बलुतेदाराच्या भूमिकेतून हा महाराष्ट्र शिवाजी महाराजांनी उभा केला. निश्चितच या महाराष्ट्राच्या जमिनीत 18 पगड जातीच्या लोकांचं या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारासाठी रक्त वाहिलेलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे असंच वातावरण छत्रपती शिवाजी महाराजांनी ठेवलं तसं वातावरण सर्वांनी ठेवावं ही भावना मी यावेळेस व्यक्त करतो. कुठेतरी छोटा समाज भयभीत होतो की हेही मोठ्या समाजानं लक्षात ठेवलं पाहिजे, कारण आता आपल्याला सगळ्यांना महाराजांनी एकोप्यानं जसा स्वराज्याची उभारणी केली तशी सुस्वराज्याची तोरणं या राज्यात आपण निश्चितपणे आपल्याला सर्व समाजाला घेऊन उभारणी करूया ही भावना ठेवतो. आणि मला माझा सत्कार केला, मला अभिवादन करण्याचं तुमच्यामुळे संधी मिळाली आणि त्यामुळे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जीवाचं रान केलेल्या जीवा महाराजांच्या भूमिकेतून आपण या स्वराज्याची कुठं ना कुठं सामाजिक भूमिकेतून काही ना काही तोरणं उभारण्याचे काम आपण एकोप्याने समाज एकोपा कसा होईल त्या भूमिकेतून राहू.
जे जीवा महालेंचा जो पुतळा आहे त्याविषयी काय सांगाल की कारण आता मागणी येत आहे समाजाकडे?
खरं तर माझं कामच चालू आहे. मी विधान परिषदेचा आमदार झालो तेव्हापासून आमचा जो इतिहास आहे त्याला उजागर करण्याची भूमिका मी उचललेली आहे आणि त्यामुळे निश्चितच आहे जीवा महाले ची जी भूमिका होती छत्रपती शिवाजी महाराजांचे ती ऐतिहासिक आमची ती स्वराज्यालाची भेट आहे आणि निश्चितपणे हे स्वराज्य उभारण्यामध्ये ते खऱ्या अर्थानं समर्पित झालेले व्यक्तिमत्व आहे आणि ते व्यक्तिमत्वही कुठंतरी आमची प्रेरणा आहे आणि ते प्रेरणास्तंभ त्यांच्या पुतळ्याच्या रूपाने प्रतापगडावर उभारण्याची जी प्रोसिजर चालू आहे त्याला गतिमान करण्यासाठी आणि त्याला परिपूर्ततेकडे नेण्यासाठी मी खऱ्या अर्थानं हा लढा स्वतः स्वीकारेल. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवा काशीदांचाही पुतळा व्हावा अशी मागणी येत आहे.
निश्चितपणे आमचा इतिहास आहे, आमच्या इतिहासाची पुतळे हे लागलेच पाहिजे, कारण आम्ही इथं काही औरंगजेब, मोगल यांच्या गोष्टी करण्यासाठी नाही आलेलो आहे. आमचे येणाऱ्या पिढीला प्रेरणा कोणाची घ्यायची आहे? जीवा महालेची प्रेरणा, शिवा काशीदांची प्रेरणा. हा छत्रपती शिवाजी महाराजांनी जो स्वराज्याचं तोरण उभारलं त्यातल्या 18 पगड जातीने काय काय केलं हा इतिहास पाहिजे. त्या दृष्टिकोनातून तरी समाज एक येईल. आणि म्हणून शिवा काशीदचा जर कोणी मागणी करत असेल, आणखीन 12 बलुतेदार 18 पगड जातीतले जितके पुतळे उभारता करता येईल महाराजांबरोबर काम करणारे, हे उदाहरण आहे आजच्या परिस्थितीला, भयानक परिस्थितीला, की आपण कसे एक राहिलो पाहिजे, नाही तर परत मोगल जन्म घेईल.